आरक्षणासाठी बाबासाहेबांना वंदन हे जे ओबीसी गीत आम्ही त्याच्याबद्दल शोहर सचिन दोन ओबीसी गीताची निर्मिती कशी झाली ओबीसी गीताची निर्मिती करण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागले नाही त्याचं कारण असं आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मांडणीतून सातत्याने ही गोष्ट सांगितली की मराठा समाजाला आरक्षण द्या पण मराठा समाजाचे ताट वेगळे आणि ओबीसी हो समाजाचे ताट वेगळे भांडण होता कामा नाही तर कवी कवी शाहीर मंडळी आम्हाला एखादी ओढ जरा हुकलाईन मिळाली त्या हुकलाईनच आम्ही गाणं करून टाकतो आणि मग आम्ही बाळासाहेबांच्या ज्या एका होळीच गाणं करून टाकलो मी असं म्हणायला मला हरकत वाटत नाही किंवा गाण्याचे खिटकार बाळासाहेब आंबेडकर आहेत बालासाहेबांचा जो कवी आम्ही हरला आणि तो शैलीमध्ये कसा का ऐकू आपण आपल्या गाण्यातून ऐकूया की ओबीसीचं तात वेगळं मराठा समाजाचं तात वेगळं तुमचा बंगला जरूर बांधा पण आमचं झोपडत काय घुसू नका बांधवांनो आम्हाला जरूर तर हे गाणं ऐकूया ज्याचं तात वेगळं खरं आहे का नाही

हे गाणं आज पहिल्यांदाच सादर होत आहे उस्मानाबाद मध्ये हे नवीन गाणं आहे हे प्रवासातच लिहिलं गाणं आहे आणि हे पहिल्यांदा समोर आम्ही सादर करतोय बघा काय परिस्थिती आहे ओबीसीची सुतार कुंभार लोहार वनार अजून विहाई तुझे दोरीवरती चालती पाऊल चुमारी अजून खुचलेला खण अघोरी मदारी असूं बि खू मदारी असूं खोट चपारी कोटला पढ़ूं ¡Tú no एक सारखे सगळे गरीबे सारखे असलं काय बसले साऱ्यांचे दैन्य एक सारख असला भर मोसू नका साऱ्यांच्या दैन्य एक चार असला भर मोसु नका ज्या चुकल्याचे का एकूण काटात बसू इतिहासाची याद करा इतिहासाची याद कराया जगत बहुजनांवर बहुजनावरती बघा आरक्षणाच्या हक्क माग आपण भोंडूगिरीला खसू नका आरक्षणाचा हक्क माग आपण भोंडू